नांदेड शहरातील 17 वर्षीय विद्यार्थ्याची हत्या करणाऱ्या 5 आरोपींना अटक करण्यात आली असून यात 4 अल्पवयीन आरोपीचा समावेश आहे. नांदेड शहरातील आनंदनगर भागात बुधवारी साईनाथ कळेकर या 17 वर्षीय विद्यार्थ्याचा खून झाला. आनंदनगर भागातील राजमॉल येथे रुमाल बांधून आलेल्या 3 ते 4 जणांनी तीक्ष्ण हत्याराने साईनाथवर वार केले. यात त्याचा मृत्यू झाला. साईनाथ हा हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूरचा होता. तो शिक्षणासाठी नांदेडला राहत होता. त्याचे मारेकरी देखील विद्यार्थीच आहेत. नांदेड शहर शिक्षणाचा हब बनला. ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत. मात्र खरंच पालक आपले पाल्य शिकत आहेत की आणखी काय करत आहेत याची दक्षता पालकांनी घेण्याची गरज आहे. कारण साईनाथ कुळेकर याचा खून करणारे आरोपी देखील अल्पवयीन विद्यार्थी आहेत. त्यांच्या पालकांनी त्यांना देखील नांदेडला शिकण्यासाठी पाठवले, पण ही पोरं भाईगिरीच्या नादाला लागली. सध्या तरुण मुलामुलींना इंस्टाग्राम आणि अन्य समाज माध्यमाचं वेड लागले. साईनाथचा मारेकरी देखील इंस्टाग्रामवर फेमस होता. जुन्या वादाच्या कारणातून त्यांनी साईनाथची हत्या केली. मात्र हा अल्पवयीन आरोपी भाईगिरीकडे पूर्वीपासून आकर्षित होता, कारण त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर त्याच्या नावासोबत 302 असा उल्लेख आहे. त्याचे फोटो, स्टेटस, स्टोरी देखील गुंडागिरीवर आधारित असायची, पण त्यांच्या पालकांनी यावर लक्ष दिलं नाही आणि पोराने थेट एकाचा खून केला. खून केल्यावर देखील त्याने दुसऱ्याच दिवशी इंस्टाग्रामवर आरोपीसह फोटो शेअर केला आणि त्यावर झाला ना 302 असा स्टेटस टाकला. फरार असताना देखील त्याने आरोपीसह फोटो टाकून गुंडागिरीचं गाणं असलेली स्टोरी लावली. शुक्रवारी या आरोपींना पोलिसांनी अटक केली. मात्र ही पालकांची चिंता वाढवणारी बातमी आहे. अटक असणाऱ्या आरोपींना देखील आईवडिलांनी शिक्षणासाठी शहरात पाठवले. पाल्य शिकावी यासाठी कष्ट घेतले, पण पाल्य काय करतात, त्यांचे मित्र कोण, समाज माध्यमावर त्यांची भूमिका काय याकडे पालकांनी आता लक्ष देण्याची गरज आहे. तसं आवाहन पोलिसांनी देखील केलं आहे.
पोलीस स्टेशन विमानतळ येथे अपराध नंबर 26/25 हा दाखल झाला होता. कोळेकर नावाची जी व्यक्ती होती, मुलगा होता, त्यांचा खून झालेला होता. परिसरातले CCTV, त्यानंतर टेक्निकल ॲनालिसिस, सायबर सेल, स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशन विमानतळ येथील सर्व टीम यांनी अतिशय परिश्रम करून आम्ही त्याच्यामधले आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यातील काही विधी संघर्ष बालक आहेत. विधी संघर्ष बालक आणि आरोपी आमच्या ताब्यात आहेत आणि हा एक जुन्या वादातून हा प्रकार घडलेला आहे असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
सर, या आरोपींची पार्श्वभूमी काय?
हे जे आरोपी आहेत हे सर्व स्टुडंट आहेत.
आणि त्यांनी का केलं याचा डिटेल आता चौकशी आम्ही सुरू केलेली आहे.
सर, यातल्या एका आरोपीनं त्या मर्डर झाल्यानंतर स्टेटस ठेवला होता, झालं ना 302, त्याच्या आयडीवरती देखील अशा पद्धतीचं 302.
बरोबर आहे, हा तपासाचा भाग आहे. आम्ही ते पुरावे म्हणून आम्ही जप्त करू आणि पुढील तपास करू.
सर, आपण पाहतो की अल्पवयीन विद्यार्थी सध्या अशा सोशल मीडियावरती अशा पद्धतीच्या स्टोरी लावतात किंवा अशा कलमा वगैरे हे करतात, त्यांच्यासाठी काय आव्हान आहे, का कारवाई होऊ शकते?
कारवाई निश्चितपणे होऊ शकते आणि माझी सर्व पालकांना देखील आग्रहाची विनंती आहे की आपले जे पाल्य आहेत हे अशा प्रकारच्या कुठल्या ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व आहेत का त्यावर त्यांनी लक्ष ठेवावे. त्याचबरोबर कोचिंग इन्स्टिट्यूट आहेत किंवा ट्युशन्स आहेत त्यांनी देखील असे काही जर घटना झाली असेल तर पोलीस प्रशासनाच्या तात्काळ निदर्शनास आणावे, जेणेकरून पुढील जो वाईट प्रकार होऊ शकतो तो आपल्याला टाळता येईल.